महाराष्ट्र सरकारने एक नवीन शैक्षणिक धोरण जाहीर केलंय, ज्याला राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस असं म्हणतात. हे धोरण राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पी दोन हजार वीस वर आधारित आहे आणि येत्या दोन हजार पंचवीस सव्वीस दरम्यान शैक्षणिक वर्षापासून टप्प्याटप्प्याने लागू होणार आहे. या नव्या धोरणात एक मोठा बदल आता करण्यात आलाय. मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी आणि इंग्रजी याच्या सोबतच हिंदी ही तिसरी भाषा म्हणून आता सक्तीची करण्यात आली आहे. म्हणजेच आता पहिलीत गेलेल्या प्रत्येक मुलाला हिंदी शिकावीच लागणार आहे. दुसरीकडे इतर माध्यमांच्या शाळांमध्ये म्हणजे उर्दू, गुजराती किंवा इतर भाषांच्या शाळांमध्ये त्यांच्या माध्यम भाषेसोबतच मराठी आणि इंग्रजी अनिवार्य असेल आणि मराठी माध्यमात शिकणाऱ्या मुलांना हिंदी शिकावी लागेल. आता हा निर्णय जाहीर झाल्यापासून महाराष्ट्रात खूप मोठा गदारोळ माजलाय. खास करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी या निर्णयाला कडाडून विरोध केलाय. त्यांनी सोशल मीडियावर एक दीर्घ पोस्ट लिहून सरकारवर जोरदार टीका केली आणि या निर्णयाला मराठी भाषेवर आणि महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला आहे असं म्हटलंय. पण फक्त मनसेनेच नाही तर इतरही अनेक राजकीय पक्षांनी आणि नेत्यांनी याला विरोध दर्शवलाय. तर दुसरीकडे सत्ताधारी पक्षांपैकी काहींनी या निर्णयाचं समर्थनही केलंय. चला तर मग जाणून घेऊया या सगळ्या बाजू एक एक करून समजून घेऊया आणि महाराष्ट्रात या भाषेच्या सक्तीमुळे आता हिंदू मराठी विरुद्ध हिंदी असा वाद सुरू होणार का आणि तो कसा सुरू होऊ शकतो आणि तो कोणत्या दोन गटांमध्ये असेल हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवात करूया. तर राज ठाकरे यांनी या हिंदी भाषेच्या सक्तीवर खूप आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये सांगितलंय की हिंदी भाषा सक्तीचा हा निर्णय म्हणजे मराठी भाषेचा अवमान आहे. त्यांच्या मते हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाहीये, तर ती इतर भाषांसारखीच एक राज्यभाषा आहे. मग ती महाराष्ट्रात पहिलीपासून शिकण्याची सक्ती का? त्यांनी असा सवाल उपस्थित केलाय, जर असा निर्णय दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये घेतला असता तर तिथली सरकार बंड पुकारतील, मग महाराष्ट्रातच ही सक्ती का लादली जाते? त्यांनी तर असंही म्हटलंय की जर हा निर्णय मागे घेतला नाही तर महाराष्ट्रात संघर्ष अटळ आहे. राज ठाकरे यांनी यामागचं राजकीय डावपेचही उघड केलंय. त्यांच्या मते सरकार हा वाद मुद्दाम निर्माण करत आहे, जेणेकरून आगामी निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध इतर भाषा असा एक संघर्ष घडवून राजकीय फायदा घेता येईल. त्यांनी बाकीच्या भाषिकांना आवाहन केलंय की सरकारला तुमच्या भाषेबद्दल खरंच प्रेम नाहीये, तर ते फक्त तुमच्या भावना भडकवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेऊ इच्छित आहे. याचबरोबर त्यांनी शाळा प्रशासनाला इशारा दिलाय की हिंदीची पुस्तकं दुकानांमध्ये विकू दिली जाणार नाहीत आणि शाळांनी ती विद्यार्थ्यांना वाटूही नये. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सगळं खपवून घेणार नाही.
आता यावर इतर राजकीय पक्षांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊया. या निर्णयाला फक्त मनसेचाच नाही तर इतरही अनेक राजकीय पक्षांचा विरोध आहे. उदाहरणार्थ शि-, शिवसेना ठाकरे गटचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय की हिंदी शिकण्याला विरोध नाही, पण ती सक्तीची नसावी तर ऐच्छिक असावी. त्यांनी असंही सांगितलंय की हिंदीच्या नावाखाली मराठीचा बळी देऊ नये. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी तर हा निर्णय मराठी भाषिकांच्या अस्मितेवर घाला असल्याचं म्हटलंय. त्यांच्या मते मराठी ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे आणि तिसऱ्या भाषेच्या नावाखाली हिंदी लादणं म्हणजे मराठीवर अन्याय आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी तर हा निर्णय मराठी भाषा संपवण्याचा डाव असल्याचा गंभीर आरोप केला. विशेष म्हणजे सत्ताधारी महायुतीतल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटानेही या निर्णयाला विरोध दर्शवलाय. अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी म्हटलंय की तिसरी भाषा कोणती शिकायची हा पर्याय पालकांना आणि विद्यार्थ्यांना असावा आणि हिंदीची सक्ती नसावी. पण दुसरीकडे सत्ताधारी पक्षांपैकी भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांनी या निर्णयाचं समर्थन केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की मराठी भाषा शिकणं अनिवार्य आहे, पण हिंदी ही देशातल्या संपर्काची एक भाषा आहे म्हणून ती शिकणं ही महत्वाचं आहे. त्यांनी असंही स्पष्ट केलं की हा निर्णय नवीन नाहीये, तर यापूर्वीच लागू झालेल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा भाग आहे. भाजपचे नेते आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी तर राज ठाकरे यांना टोला लगावला. त्यांनी म्हटलं की राज ठाकरे यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरणाची प्रत वाचावी आणि अभ्यास करून बोलावं. याशिवाय वकील गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेंना विद्यार्थी विरोधी म्हणत देख लेंगे राज ठाकरे कितना है दम, जे याला विरोध करत आहेत ते जिंकणार आहेत की विद्यार्थी जिंकतील हे आम्ही बघून घेऊ असं वक्तव्य केलंय. आता ज्याप्रमाणे प्रत्येक पक्षातील नेते या विषयावर आपली प्रतिक्रिया देत आहे त्यात दिसून येत आहे की सरकारमधील भाजप आणि शिंदेची शिवसेना सोडली तर या हिंदी भाषेच्या सक्तीला महाविकास आघाडीतून तरी विरोध होतोय. राष्ट्रवादी अजितदादांच्या पक्षाची अगदीच अधिकृत भूमिका समोर आली नाहीये, मात्र गुणरत्न गुणरत्न सदावर्ते हा वाद कोर्टात देखील नेऊ शकतात आणि त्यामुळे या निर्णयावर स्थगिती येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते असे तज्ज्ञ आणि अभ्यासक सांगतात. मात्र यामागचं शैक्षणिक धोरण नेमकं काय आहे हे आपण समजून घेऊया. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मध्ये त्रिभाषा सूत्राचा समावेश आहे. याचा अर्थ प्रत्येक विद्यार्थ्याने तीन भाषा शिकाव्यात, एक स्थानिक भाषा, एक इंग्रजी भाषा आणि एक इतर भारतीय भाषा. आता महाराष्ट्रात याची अंमलबजावणी करताना सरकारने हिंदीला तिसरी भाषा म्हणून निवडले. त्याचबरोबर या नव्या धोरणात आणखी काही बदलही करण्यात आले. उदाहरणार्थ आता शाळांमधील प्राथमिक आणि माध्यमिक असे विभाग राहणार नाहीये, तर त्याऐवजी पायाभूत, पूर्वतयारी, पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक अशा चार स्तरांमध्ये इयत्तांची विभागणी होईल. पण या सगळ्या बदलांपैकी हिंदी सक्तीचा मुद्दा सर्वात जास्त वादग्रस्त ठरलाय. आता या वादाचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होईल हे आपण थोडं विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून पाहूया. काही वृत्तांनी वर्तवलेल्या शक्यतेनुसार पहिलीपासून हिंदी सक्तीची झाली तर मुलांवर तीन भाषा शिकण्याचा अतिरिक्त ताण येऊ शकतो. विशेषतः लहान वयात जेव्हा मुलं त्यांची मातृभाषा आणि इंग्रजी शिकत असतात तेव्हा तिसरी भाषा शिकणं त्यांच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकतं. याचबरोबर शाळांना आणि शिक्षकांना देखील नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी तयारी करावी लागेल. पण जर या निर्णयाला इतका विरोध होत असेल तर शाळा आणि पालकांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. राज ठाकरे यांनी तर हिंदीची पुस्तकं वाटू नयेत आणि विकू नयेत असा इशारा दिलाय, त्यामुळे शाळा प्रशासनाची कोंडी देखील होऊ शकते. राज ठाकरेंनी याचा विरोध केल्यानंतर हा वाद फक्त भाषेचा नाही तर तो महाराष्ट्राचा अस्मितेचा आणि सांस्कृतिक वारशाचा देखील आता झालेला आहे. महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे आणि तिचा सन्मान राखणं हे प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे असं अनेकांचं मत आहे. पण त्याच वेळी हिंदी ही देशातील एक महत्त्वाची भाषा आहे आणि ती शिकण्याला विरोध करणं आणि त्याला राजकीय रंग देऊन वाद निर्माण करणं यातून नेमकं काय साध्य होणार हा प्रश्नही आता उपस्थित होतोय. सरकारने हा निर्णय घेताना सर्व बाजूंचा विचार केला आहे का आणि याचा विद्यार्थ्यांवर आणि समाजावर काय परिणाम होईल हेही पाहणं गरजेचं आहे. शेवटी काय तर हा होता हिंदी भाषा सक्तीचा वादाचा सविस्तर आढावा. एकीकडे सरकार सांगतंय की हिंदी शिकणं विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी फायदेशीर आहे, तर दुसरीकडे विरोधकांचं म्हणणं आहे की हा निर्णय मराठी भाषेवर आणि महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला आहे. या सगळ्या वादात सामान्य माणूस, पालक आणि विद्यार्थी यांचं काय मत आहे हेही तितकंच महत्व आहे महत्वाचं आहे. आता सरकार हा निर्णय मागे घेणार का की हा वाद आणखी तीव्र होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला हा विषय कसा वाटला? हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे आणि या वादात तुम्ही कोणाच्या बाजूने आहात हे सगळं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, असेच नवीन आणि महत्त्वाचे विषय जाणून घेण्यासाठी आमचा प्राईम टाइम महाराष्ट्र हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.